पुरंदर हवेली दोनशे दोन विधानसभेचा जो निकाल लागला आहे हा निकाल नाही आहे, हा मशिन सेट करून निवडणूक जिंकलेला आणि पैशाचा वापर करून मशीन सेटिंग करून लावून घेतलेला हा निकाल आहे. अशा निकालाचा आम्ही धिक्कार करतो. त्याचं कारण असं, पुरंदर हवेली विधानसभेमधला मीही एक उमेदवार आहे आणि उमेदवार असल्या कारणास्तव अनेक वर्षांचा मला अनुभव आहे. आजची जी परिस्थिती होती महाराष्ट्रातली आणि आमच्या पुरंदर हवेली विधानसभेमधली, ती परिस्थिती अशी बिकट परिस्थिती होती की ह्यांच्या शंभर टक्के विरोधात मतदान झालेलं होतं. किमान किमान मला माझ्या गावातून तरी शंभर दोनशे मतदान पडावं आठशे मतदानापैकी. आज मला जर अख्ख्या विधानसभेमध्ये फक्त शहात्तर मतं पडतायत तर ही हास्यास्पद गोष्ट आहे. याचा खुलासा जनतेने करावा की हे मतदान गेलं कुठं, हे सगळं मशीननी गिळलं. कुठलंही बटन दाबा मतदान त्यांना, कुठलंही बटन दाबा मतदान त्यांना, आणि त्यांची वरची म-, मशिनी जी आहेत फोकसमधले त्यांना सेटिंग केलं, त्यांनी फक्त सेट केलं, प्रत्येकाला आकडा ठरवून दिला. हा धोका आहे, लोकशाहीचा घात आहे.